सोलापूर शहर पोलीस मुख्यालयातील पोलीस शिपायास निलंबित करण्यात आले आहे कर्तव्य पालन करत असताना कसुरी केल्याप्रकरणी पोलीस शिपाई काशीनाथ विष्णुपंत वाडेकर उर्फ बापू वाडेकर नेमणूक पोलीस मुख्यालय सोलापूर शहर असे निलंबित करण्यात आलेल्या पोलीस शिपायाचे नाव आहे एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सोलापूर शहरात मोठ्या प्रमाणात छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करण्यात आली होती मिरवणुकीपूर्वी ध्वनी प्रदूषण नियमांचे उल्लंघन होऊ नये या अनुषंगाने पोलीस आयुक्त कार्यालय येथे शिवजयंती मंडळाचे पदाधिकारी साऊंड चालक मालक यांची बैठक आयोजित करण्यात आली होती त्यामध्ये हे मंडळाचे पदाधिकारी साऊंड चालक मालक यांना साऊंड सिस्टीमचा आवाज मर्यादित ठेवणे दोन बेसपेक्षा अधिक बेस, बेस लावणे अशा सूचना देण्यात आल्या होत्या छत्रपती शिवाजी महाराज जयंती दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने हुतात्मा चौक सोलापूर येथे शिवप्रकाश प्रतिष्ठान या मंडळाची स्थापना झाली एकोणीस फेब्रुवारी रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची सांगता मिरवणूक निघाली त्या अनुषंगाने एकोणीस फेब्रुवारी रोजी सदर मंडळाने जागेवर साऊंड सिस्टीम लावले होते तर साऊंड सिस्टीम आवाज मोठ्या प्रमाणात असल्याने बंदोबस्तातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी सदर मंडळात साऊंड सिस्टीम कमी करण्याच्या सूचना दिल्या होत्या यावेळी मंडळाचे गणेश वानकर व वा इतरांना भडकावून काही होत नाही आपण वाद्याचा आवाज ठेवलाच पाहिजे नाही तर मिरवणूक पुढे जाऊ द्यायची नाही असे म्हणून सदर मंडळाचे कार्यकर्ते यांना चिथावणी देऊन मिरवणूक थांबवून रस्त्यावर बसा अशा सूचना दिल्या त्यानुसार रवी कोटमाळे व वा गणेश वानकर या व्यक्तींसह तिथे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल अशी कृती पोलीस शिपाई काशीनाथ विष्णुपंत वाडेकर यांनी केली तसेच दोन जून दोन हजार तेवीस रोजी सकल हिंदू समाजाच्या वतीने हिंदू साम्राज्य दिनानिमित्त सोलापूर शहरात पुरुषोत्तम कारकल यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकातून मेकॅनिक चौक सरस्वती चौक रेवणी मारुती मंदिर दत्त चौक नामदेव चिवडा विठ्ठल मंदिर मार्गे शिवस्मारक मैदानापर्यंत पालखी मिरवणूक काढली होती सदर मिरवणुकीस योग्य असा पोलीस बंदोबस्त नेमण्यात आला होता त्यावेळी पालखी बंदोबस्तास नेमण्यात आलेले नसताना विनाकारण पालखी मिरवणुकीत सामील होऊन लेझिम खेळून पोलीस खात्याची शिस्तीस बाधा येईल असे कृत्य केले होते पोलीस दलाची प्रतिमा मलिन होईल असे बेकायदेशीर कृत्य करून बेशिस्तीचे वर्तन केले म्हणून सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पोलीस शिपाई काशीनाथ विष्णुपंत वाडेकर उर्फ बापू वाडेकर यास शासकीय सेवेतून निलंबित केले आहे